पाथर्डीकरांच्या हक्काचा माणूस डॉक्टर प्रशांत भालेराव. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya Sangamner. Pathardi तालुका हा ऊसतोड मजुरांचा व सततचा दुष्काळी तालुका म्हणून राज्यात ओळखला जात असला तरीही ही ओळख बऱ्यापैकी पुसण्याचे काम मागील अनेक वर्षांपासून Shri Renuka Mata multistate cooperative urban credit society लिमिटेडच्या माध्यमातून करण्याचे काम संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत भालेराव उर्फ नाना करत आहेत. पाथर्डी तालुक्याचा व नानांचा जुना स्नेह, त्यांची सासूरवाडी ही पाथर्डीचीच. नाना पाथर्डीच्या शाखेत येणार असे समजले तरीही त्यांना भेटायला मोठा गोतावळा जमा होणार हे ठरलेले. 18 वर्षापूर्वी त्यांनी आपल्या संस्थेची शाखा पाथर्डी शहरात सुरू केली. मल्टीस्टेट संस्थेविषयी त्या काळात अनेक गैरसमज होते, मात्र ते गैरसमज नानांनी आपल्या कृतीतून खोडून काढले. बँकिंगच्या माध्यमातून मोबाईल रिचार्ज, फोन, TV, वीज, गॅसचे बिल भरता येते हे अनेकांना माहितीही नव्हते. याशिवाय विम्याचा हप्ता, हॉटेलचे बुकिंग करणे, विमानाचे तिकीटसुद्धा बँकिंगच्या माध्यमातून काढण्याची सुविधा रेणुका माता मल्टीस्टेट संस्थेच्या माध्यमातून नानांनी सुरू केल्याने मोठ्या प्रमाणात ग्राहक या संस्थेशी जोडला गेला. शहरातील अनेक तरुणांनी या संस्थेत दैनिक बचत प्रतिनिधी म्हणून काम करण्यास सुरुवात केली. आज यातील अनेकांचे संसार दिमाखात उभे आहेत. या शाखेचा वर्धापन दिन असला तर अन्नदान ठरलेले. तालुक्यातील अनेक व्यावसायिक, शेतकरी, बचत गटांच्या महिलांनी या शाखेतून कर्ज काढत आपले व्यवसाय उभे केले. विश्वासार्हतेचे दुसरे नाव म्हणजे रेणुका माता मल्टीस्टेट अशी ओळख आज तालुक्यात या संस्थेची झाली असून त्याचे सर्व श्रेय हे नाना व त्यांच्या सहकाऱ्यांना आहे. तालुक्यातील माणिकदौंडी, तिसगाव, कोरडगाव या ठिकाणी सुद्धा या संस्थेच्या शाखा नानांनी सुरू केल्याने अनेक युवकांना आज रोजगार मिळाला आहे. नाना हे जरी शेवगाव तालुक्यातील असले तरीही पाथर्डीकर त्यांना आज आपला हक्काचा माणूस मानतात. आपल्या नम्र स्वभावाने त्यांनी अनेकांची जशी मने जिंकली तसे त्यांनी अनेकांना आधारसुद्धा दिला आहे. शहरातील काही सामाजिक संघटनांनी जे समाजोपयोगी उपक्रम राबवले त्या उपक्रमांना मदत करण्याची भूमिका कायम नानांनी जोपासल्याने रेणुका माता मल्टीस्टेट संस्था आज अनेकांना आपली हक्काची संस्था वाटते. तालुक्यात कुठेही धार्मिक कार्यक्रम असला की आयोजक नानांना बोलवणारच. अनेकांच्या घरी लग्न सोहळे असले की अनेकांच्या लग्नपत्रिकेवर नानांचे प्रमुख उपस्थितीत नाव असणार हे ठरलेलेच. तारकेश्वर गडाचे महंत आदिनाथ महाराज शास्त्री यांच्याशी नानाचे घनिष्ठ संबंध. तारकेश्वर गडावर होणाऱ्या प्रत्येक धार्मिक कार्यक्रमाला नाना उपस्थित असणार हे ठरलेलेच. तालुक्यातील अनेक पतसंस्था, मल्टीस्टेट संस्थांना नाना कायम मार्गदर्शन करणार व अडचणीत साथ देणार हे ठरलेले. या संस्थांच्या वार्षिक सर्वसाधारण मीटिंगला प्रमुख अतिथी म्हणून नाना मार्गदर्शन करत असतात.
प्रत्येकाला नाना हे आपल्या कुटुंबातील वाटतात, हे त्यांचे यश आहे. तालुक्यात असलेल्या अनाथाश्रमांना कित्येक वेळा मदतीचा हात नानांनी दिला आहे. आज एवढ्या मोठ्या संस्थेचे डोलारा ते सांभाळत असले तरीही नानांचे पाय जमिनीवर आहेत. यामागे त्यांचा पूर्व इतिहास आहे. अत्यंत खडतर परिस्थितीशी सामना करत नाना आज हिमालयाच्या टोकावर उभे आहेत. एकेकाळी नानांनी घरोघरी पेपर वाटले आहेत हे अनेकांना माहिती नाही. आपण ज्या समाजात काम करतो त्या समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो ही भावना ते जोपासत असल्यामुळे नानाचे पाय आज जमिनीवर आहेत. राज्याच्या सहकारी क्षेत्रात आपल्या कार्याचा व कर्तृत्वाचा एक वेगळा ठसा त्यांनी निर्माण केला आहे. नानांची रेणुका मातेवर नितांत श्रद्धा. अमरापूरला त्यांनी रेणुका मातेचे जे मंदिर उभे केले त्या ठिकाणी होणाऱ्या धार्मिक सोहळ्याला तालुक्यातून हजारो भाविक नियमितपणे जात असतात. एक हक्काचे व्यासपीठ अशी ओळख नानांनी पाथर्डी तालुक्यात केली असल्याने नाना आमचा हक्काचा माणूस अशी भावना पाथर्डीकरांची झाली आहे.